धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. धुळे महापालिकेच्या महापौरपदी मायादेवी परदेशी यांची तर उपमहापौरपदी ज्योत्सना प्रफुल्ल पाटील यांची एकमताने निवड. धुळे महापालिकेच्या महापौरपदासाठी आज जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभेचे आयोजन करण्यात आले होते. या विशेष सभेत भाजपाच्या मायादेवी परदेशी यांची महापौरपदी तर ज्योत्सना प्रफुल्ल पाटील यांची उपमहापौरपदी एकमताने निवड करण्यात आली आहे. महापौरपदासाठी शिवसेना राष्ट्रवादी युतीकडून देखील उमेदवारी देण्यात आली होती. तसेच एमआयने देखील आपले उमेदवार दिले होते. मात्र यावेळी अर्ज माघारीच्या वेळी शिवसेना राष्ट्रवादीसह एमआयएमने आपले उमेदवारी अर्ज मागे न घेतल्याने मतदान प्रक्रिया पार पडली. यावेळी हात उंचावून झालेल्या मतदानाच्या प्रक्रियेत भाजपचे दोन्ही उमेदवार विजयी झाले असून अपक्ष उमेदवार असलेले रऊफ पठाण यांनी मात्र तटस्थ भूमिका घेतल्याचे पाहायला मिळाले. भाजपची एक हाती सत्ता महापालिकेत असून तब्बल पन्नास नगरसेवकांच्या एकमताने मायादेवी परदेशी यांची महापौरपदी तर ज्योत्सना प्रफुल्ल पाटील यांची उपमहापौरपदी निवड करण्यात आली आहे. यावेळी जिल्हाधिकारी तथा पीठासीन अधिकारी भाग्यश्री विसपुते आणि आयुक्त नितीन कापडणीस यांनी नवनिर्वाचित महापौर आणि उपमहापौर यांचा सत्कार केला. शहरातील नागरी समस्या सोडवण्यासह मोकाट कुत्र्यांचा प्रश्न हा शहरात अतिशय गंभीर असून तो लवकरात लवकर सोडवला जाईल, असे आश्वासन यावेळी नवनिर्वाचित महापौर मायादेवी परदेशी यांनी दिले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
अ, मी भाग्यश्री विसपुते, पीठासीन अधिकारी आणि जिल्हाधिकारी याद्वारे अ, जाहीर करते की परदेसी मायादेवी महादेव यांना सर्वात जास्त पन्नास मते मिळून धुळे महानगरपालिकेच्या महापौरपदी त्यांची रितसर निवडून झाली. तसेच उपमहापौर पदासाठी चौऱ्याहत्तर लोकांनी मतदान केलं आहे. त्यापैकी उमेदवार आहेत अन्सारी इरफान अहमद फजूल रहमान, त्यांना टोटल तेरा मत मिळाली आहेत. पठाण अमीर असलम यांना दहा, पाटील ज्योत्सना प्रफुल यांना पन्नास आणि एक तटस्थ मतदान, असे एकूण मतदान चौऱ्याहत्तर झाले आहेत. आणि अ, पीठासीन अधिकारी आणि जिल्हाधिकारी अ, याद्वारे पाटील ज्योत्सना प्रफुल यांना सर्वात जास्त पन्नास मतदान अ, मिळाल्यामुळे धुळे महानगरपालिकेच्या उपमहापौरपदी त्यांचं निवडून आले आहे असं मी जाहीर करते. Thank you so much.
आज भारतीय जनता पार्टी आज भारतीय जनता पार्टी के जो वरिष्ठ नेता, सभी के लाडले मुख्यमंत्री देवा भाऊ, उसी तरह हमारे प्रदेश अध्यक्ष रविंद्र चौहान जी, उसी तरह हमारे नामदार गिरीश भाऊ महाजन जी, सभी के दमदार अ, नेता पालक मंत्री जय कुमार रावल भाऊ जी, धर्म योद्धा अनूप अग्रवाल जी और हमारे कर्तव्य दक्ष जिला अध्यक्ष गजू गजू भाऊ अंपटकर और यहाँ पर उपस्थित सभी नगर सेवक, नगर सेविका, जिन्होंने पक्ष श्रेष्ठी ने जो, जो जिन्होंने मुझे इतने बड़े पद का मान दिया है और वो मेरी जो नागरिक नागरिक है, नागरिकों ने जो मेरे ऊपर विश्वास डाला है, उनके विश्वास में मैं कभी तड़ा पड़ने नहीं दूंगी. सबसे पहले जो स्वच्छता है धुलिया शहर में, स्वच्छता के ऊपर मेरा पूरा पूरा ध्यान रहेगा. नागरिक सुविधा पर मैं हमेशा मेरा ध्यान रहेगा. उसके बाद जो कि कई महीनों से यहाँ पे जो हमारे धुलिया शहर में कुत्तों का जो उधम मचा हुआ है, उसके तरफ भी मैं ध्यान दे ध्यान मेरा पूरा ध्यान रहेगा. और मैं आज यहाँ पे ग्वाही देना चाहूंगी कि मेरी गोर गरीब जनता ने जो मेरे ऊपर विश्वास डाला है और जो उनके वजह से और जो हमारे पक्ष श्रेष्ठी भाजपा के, उन्होंने मेरे ऊपर इतनी बड़ी जवाबदारी डाली है और वो संधि का मैं सोना करके दिखाऊंगी. इतना कहकर.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.